काय खरंच आब्याचे वडील दाद्याच्या लग्नाला येणार आहेत का? आणि त्यासोबतच केवडा सुद्धा येऊ शकेल का दाद्याच्या लग्नाला? तर नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की Dahavi-Aच्या 42 एपिसोड मध्ये नेमकं काय काय होणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. जर तुम्ही Dahavi-Aचा मागचा एपिसोड पाहिला असेल तर त्यात तुम्हाला सर्वप्रथम पाहायला भेटलं असेल की आब्याची आई दाद्याच्या लग्नाच्या पत्रिका पूजत असते. त्यानंतर लगेच मध्या आणि किरण तेथे येतात. मग ज्याप्रमाणे आपण जेव्हा मित्राच्या घरी जातो तेव्हा आपल्याला जेवणाला विचारलं जातं, त्याचप्रमाणे आब्याची आई सुद्धा त्यांना गरा देते. मग ते सर्वजण पटपट गरा खाऊन घेतात आणि पत्रिका वाटण्यासाठी निघतात. जाताना वाटेत किरणचे काका भेटतात. रिअल लाईफ मध्ये ते तर वेब सिरीजचे डायरेक्टर आहेत. नंतर आपण पुढच्या सीन मध्ये पाहतो की आब्या, मध्या आणि विक्या केवडाच्या घरी जातात. त्यानंतर आब्या केवडाच्या आईला पत्रिका देतो, परंतु पुढच्या एपिसोड मध्ये तुम्हाला केवडाची आई लग्नाला आलेली दिसणार नाही. तुम्हाला फक्त केवडाच लग्नाला आलेली दिसणार आहे, कारण की दोघी पण लग्नाला गेल्यावर घरी कोण राहणार, म्हणून केवडाच्या आईच म्हणते की तू तुझ्या मैत्रिणीसोबत जा. आणि तुम्ही एपिसोड मध्ये पाहिलं असेल, जाता जाता आब्या केवडाला शपथ घालतो की आणि म्हणतो तू जर आली नाही ना तर तुला माझी शपथ आहे. त्यानंतर सर्व मुले पुढे जातात, परंतु तेवढ्यात ज्योती त्यांना दिसते. मग ती ज्योतीला पण पत्रिका देतात. आणि तर पुढच्या एपिसोड मध्ये तुम्हाला दादाच्या लग्नामध्ये केवडा आणि ज्योती दोघे पण बघायला भेटणार आहेत. त्यानंतर पुढे गेल्यानंतर सागर दिसतो. ते सागरला सुद्धा त्यांची पत्रिका देतात. हे सर्व झाल्यानंतर ते कांबळे सरांपाशी जातात. कांबळे सरांच्या घरी गेल्या गेल्या त्यांना फराळ खायला भेटते, परंतु कांबळे सरांच्या घरी गेल्यामुळे त्यांना खूप मोठा वेळ लागतो आणि अंधार पडतो. तेव्हा कांबळे सर मुलांना तेथेच राहण्यासाठी सांगतात. त्यानंतर पुढच्या सीन मध्ये कांबळे सर त्यांचं गाव दाखवण्यासाठी सर्व मुलांना घेऊन जातात. तेव्हा ते एका आजोबाशी सर्वांना भेटवतात. तेथे तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल माहिती भेटणार आहे. नंतर दुसऱ्या दिवशी सर्वजण मुले घरी जातात आणि त्याच रात्री शेवटचा सीन आपल्याला दाखवलेला आहे. तेथे दाद्या आपले पैसे आबाकडे ठेवण्यासाठी देतो आणि विचारल्यानंतर सांगतो की आमच्या घरात कोणी वडीलधारी माणूस सुद्धा नाही. आणि इथेच एपिसोड संपलेला आपल्याला दाखवला गेलेला आहे. तर पुढच्या एपिसोड मध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दाद्याचे वडील येणार आहेत, त्यासोबत केवडा ज्योती सुद्धा लग्नाला येणार आहे. 42 एपिसोड मध्ये तुम्हाला एवढंच बघायला भेटणार आहे. आणि 43 एपिसोड मध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे की दादे जो आहे ना तो आपल्या वडिलांना स्वीकारणार आहे की नाही. जर तुम्हाला ते पण जाणून घ्यायचं असेल तर मी या व्हिडिओ मध्ये नाही पण पुढच्या व्हिडिओ मध्ये सांगू शकतो. तर पुढच्या व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही पटापट कमेंट मध्ये रेड हार्ट कमेंट करायचा आहे आणि सबस्क्राईब करायचा आहे. 100 कमेंट झाले तर मी लगेच दुसऱ्या दिवशी व्हिडिओ बनवेन आणि सांगेन की नाही दाद्या त्याच्या वडिलांना स्वीकारणार आहे की नाही. त्यासोबत तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की Dahavi-Aचा गुरुवारचा एपिसोड कधीपासून सुरू होणार आहे तर तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता.